राम राम मंडळी, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, काँग्रेसच्या नेत्यांची मानसिकता कशी आहे आपण बघत असाल मित्रांनो, म्हणजे इतका ॲरोगन्स, इतकी मगरुरी ह्या लोकांमध्ये आहे की एखाद्या दुसऱ्याला कसं हलकं ठरवायचं किंवा लोक हे कसे लोक बाकीचे लोक आमच्यापेक्षा कसे हलके हे दाखवण्याचा ते आटोकाट प्रयत्न करत असतात. आता मी हे का सांगत असेल, तुम्ही कदाचित जाणला असेल. मित्रांनो, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. आपल्याला माहीत असेल भाजपाची पाचवी लिस्ट जारी झाली, घोषित झाली. त्याच्यामध्ये एक कंगनाराणावत मंडीमधून त्यांना उमेदवारी घोषित करण्यात आली. आता या कंगनाराणावत आपल्याला माहिती आहे, एक फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करणारी हिरोईन आहे, अभिनेत्री आहे. आणि त्या अभिनेत्रीचं आता कसं सिनेमामध्ये काम करणं किंवा फिल्ममध्ये काम करणं, थोडंसं ग्लॅमर्स असणं, म्हणजे ग्लॅमर्स हिरोईन असली म्हणजे तिचं कॅरेक्टर लूज आहे बुवा, असं काही ती धारणा ह्या लोकांची झालेली काय, आणि कदाचित त्यांच्या भूमिकेनुसार ते त्यांचे वस्त्र परिधान करत असेल तर त्यावर टीका टिप्पणी करणं ही मानसिकता किती विकृत आहे हे आपण बघतो. त्याचं कारण आपल्याला माहीत असेल, काँग्रेसच्या ज्या काही मीडिया हेडच्या प्रमुख आहे सोशल मीडियाच्या किंवा प्रवक्ते आहे सुप्रियाश्रीनेत, यांचं एक ट्विटर हँडलवरून एक वाईट कमेंट कंगना राणावतबद्दल आली. अनेक लोकांनी, काँग्रेसच्या अनेक लोकांनी त्याच्यावर टीका केली कंगना राणावतवर, पण यांची जी टीका आहे ती फार अश्लील म्हणता येईल किंवा आपण काय म्हणू त्याला, एक वाईट कमेंट त्यांनी केलेली होती मंडीच्या याच्यात. आता ते आपण सोशल मीडियावर पण बोलू शकत पण नाही, आपण थोडंसं सभ्य व्यक्ती म्हणून सभ्य हे करून असतो, कोणाला दुखू नाही कोणाला काय नाही, परंतु ह्या लोकांना काही घेत नाही. आपल्याला आठवत असेल मित्रांनो, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूची उमेदवारी घोषित झाली आणि त्या निवडून आल्या, त्यानंतर काँग्रेसचे लोकसभेचे प्रमुख अधीर रंजन चौधरी काय काय म्हटले असेल तुम्हाला, काय म्हटले तुम्हाला आठवत असेल मित्रांनो. ती ह्या लोकांची मानसिकता इतकी डेंजर झालेली. आणि त्याच्यानंतर आपले पुरळीकर साहेब, आता भाजपच्या लोकांना इतका पुळका आहे या पुरळीकरचा, काय करावं काय नाही काही कळत नाही मित्रांनो. त्यांनी सुद्धा एक भद्दी कमेंट ट्विटरवर टाकली. त्याच्यानंतर एक मोठा संपादक आहे माझी, म्हणजे वयस्कर पण आहे, असे काही तरुण नाही बाबा त्याच्यावर टीका करणं, निवृत्त झालेलं आहे, नाव विसरलो मी, चांगलं ध्यानात ठेवलं, परंतु त्यांनी सुद्धा एक वाईट कमेंट लिहिली त्या याच्या कंगना राणावतबद्दल. मित्रांनो, हे कशाचं होतं की म्हणजे आपण आपल्या पक्षाने एखाद्या अभिनेत्रीला किंवा हिरोला तिकीट दिलं तर ते कसे चांगले, त्यांनी कशी प्रकारे बॉलिवूड स्वच्छ केलेलं आहे किंवा कशा प्रकारे सामाजिक काम त्यांनी केलेलं आहे हे ते अगदी रंगावून सांगतात. परंतु भाजपच्या लोकांनी एखाद्या अभिनेत्रीला म्हणा, एखाद्या हिरोला म्हणा निवडणुकीमध्ये तिकीट दिलं तर त्यावर टीका करताना म्हणतात की हे काय सामाजिक काम करणार आहे, सामान्य लोकांचा यांचा काय संबंध आहे, अशा प्रकारची टीका करतात. कदाचित खरं असेल, कारण जे काही ग्लॅमर्स मधले लोक आहेत ते सर्वसामान्य जनतेपासून थोडेसे दूर असतात. आणि आतापर्यंत अनेक आपण बघितलेले सेलिब्रिटीजला तिकीट दिल्यानंतर त्यांची काय परिस्थिती होती, बरोबर आहे की नाही. एक राजेश खन्ना म्हणा का विनोद खन्ना, विनोद खन्नाने चांगलं काम केलं असं म्हणतात, परंतु हे जे काही हिरो लोकांना तिकीट दिलं त्यांचं नंतर काय होतं आपण बघतो. सगळ्यात जास्त गोविंदाला तिकीट दिलं राम नाईकांना पराभूत करण्यासाठी, तर गोविंदाची काय स्थिती झाली, बरोबर आहे की नाही. गोविंदाने काय काम केलं त्यांच्या मतदारसंघामध्ये, एक संशोधनाचा विषय. म्हणजे ज्यावेळेस आपण एखाद्या सेलिब्रिटीला उमेदवारी देतो त्यावेळेस तो कशा योग्य प्रकारे त्या ठिकाणचा उमेदवार आहे असं ते जाहीर करतात, परंतु तीच गोष्ट भाजपने म्हणा किंवा इतर पक्षांनी केली तर त्यावर ते टीका करतात, हे बरोबर नाही ना. आणि एका महिलेला तिच्या चारित्र्यावरून किंवा तिच्या टोकड्या कपड्याचा फोटो टाकून किंवा तिचं चारित्र्य हनन करणं हे कोणत्या कोणत्या संस्कृतीमध्ये बसतं मित्रांनो. परंतु भाजपला सॉरी काँग्रेसला ह्या लोकांशी याचं काही घेणं देणं नाही आहे मला तरी वाटतं मित्रांनो. म्हणून कंगनाराणावत आजच विजयी झालेली वाटते, कारण तेथील वातावरण जे पाहिलं, लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्यावेळेस ऐकलं ना, जबरदस्त आक्रोश मंडीच्या स्थानिक लोकांमध्ये आपल्याला दिसून येतो. आणि सुप्रियाश्रीनेत म्हणा किंवा काँग्रेसचे मोठे नेते म्हणा यांच्याबद्दल एक तिरस्काराची भावना निर्माण झालेली आपण बघतो. राम मंदिराबद्दल सुद्धा त्यांनी असंच एक अनेक वक्तव्य केले वेगवेगळे, त्याचा परिणाम सुद्धा ह्या काँग्रेसच्या लोकांना भोगावा लागणार आहे. आणि मंडीला एक सांस्कृतिक महत्व पण आहे, देवभूमी नाही म्हणत त्यांना, पण हिमाचल प्रदेशमध्ये एक चांगलं आहे, पण मंडी म्हणजे काय असं काही वेश्याचा बाजार नाही त्या याच्यावर टिप्पणी करण्यासाठी. परंतु सुप्रियाश्रीनेत म्हणा किंवा आशुतोष म्हणा, आशुतोषचं एक वक्तव्य ऐकण्यात आलं तर त्यांना म्हणजे त्यांनी ते सुप्रिया श्रीनेतचं वक्तव्य कसं बरोबर आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणजे या लोकांची एक मानसिकता कळून येते मित्रांनो की आमच्यापेक्षा श्रेष्ठ कोणीच नाही. ही जी काही भूमिका काँग्रेसच्या प्रवक्त्यांची म्हणा, त्यांच्या नेत्यांची म्हणा, ही आहे. 70-75 वर्ष होत आहेत भारताला स्वातंत्र्य मिळून आणि काँग्रेस म्हणजे भारत ही जी काही भूमिका आहे आणि पहिला अधिकार काँग्रेसच्या लोकांचा आहे भारतीय सगळ्या संसदांवर, ही जी काही त्यांची भूमिका आहे ना, याच्यातून हे त्यांची सरंजामशाही आपल्याला दिसते मित्रांनो. म्हणून सुप्रियाश्रीनेत म्हणा किंवा पांडे म्हणून आहे त्या संपादिकेचं नाव, त्यांनी काही वेगवेगळे अकलेचे तारे तोडले ना कंगना राणावतबद्दल, त्यामुळं थोडंसं वाईट पण वाटलं आणि त्याच्यातून कंगना राणावतची प्रसिद्धी तर होणारच आहे, परंतु सामान्य लोकांना ह्या लोकांची मानसिकता लक्षात आली, काँग्रेसच्या लोकांची मानसिकता लक्षात आली, त्याच्यामुळं कंगना राणावतचा विजय निश्चितच होणार आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये आता संजय राऊत म्हणा किंवा उद्धव ठाकरे साहेब म्हणा, हे किती चिडलेले होते, ते त्यांच्या रणरागिणी मुंबईमध्ये आल्यानंतर कंगनाचं थोबाड फोडणार होता, आता काय करणार आहे? या सगळ्यांच्या नाकावर टिचून कंगना राणावत भाजपची खासदार होणार हे निश्चित आहे मित्रांनो. आणि या लोकांना प्रचंड मिरच्या झोंबणार आहे, प्रचंड आरडाओरडा किंवा आकंतांडव करण्यात पुढे येणार आहे मित्रांनो. परंतु भाजपची जी रणनीती आहे ह्या लोकांच्या समजण्यापलीकडे आहे, म्हणून सुप्रियाश्रीनेत म्हणा, काय ते पांडे म्हणा किंवा वेगवेगळे त्यांचे कार्यकर्ते म्हणा, कंगना राणावतबद्दल जे काही असभ्य टीका करतात ती अशोभनीय आहे मित्रांनो. आपल्याला पटतं की ह्या गोष्टी? बघा, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.